नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांडगे याची भाजी कशी बनवायची ते सांगते. यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला प्रथम सांगते. हे बघा, मी आता तयारी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी हे आपले मिक्स डाळीचे जे सांडगे आहेत ते घेतलेले आहे इथं. त्यानंतर त्याला फोडणीला लागेल ती लसूण घेतलेली आहे. त्यानंतर मी इथं कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये मी जवळजवळ मोठे 2 कांदे घेतलेले आहे आणि 2 छोटे असे टोमॅटो घेतलेले आहे. त्यानंतर मला काही सुके मसाले लागतील ते सुद्धा मी यामध्ये घेतलेले आहे. आता माझी ही सांडगे बनवण्याची भाजीची संपूर्ण तयारी झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की ही सांडग्याची भाजी आपण कशी बनवायची. थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर पण मी आता एक घेतलेली आहे. आता मी सर्वप्रथम गॅस पेटवलेला आहे, एक पॅन घेतलेला आहे. या टोपामध्ये मी आता तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये ही लसूण टाकणार. फोडणीला लसूण घालते. फोडणीमध्ये लसूण घातलेली आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता आपला लसूण आणि कढीपत्ता चांगला तडतडला आहे. यामध्ये आता आपण हा जो कांदा आहे हा कांदा घालून घेऊया. कांदा आणि टोमॅटो, हा कांदा टोमॅटो, हा कांदा टोमॅटो लसूण हा चांगला लाल होईपर्यंत मी या तेलामध्ये परतून घेते आहे. त्याच वेळेस मी इथं या तव्यावरती आपले जरा सांडगे भाजून घेते आहे. त्यासाठी मी पॅनवरती गॅस चालू केलेला आहे आणि याला थोडेसे आपण रोस्ट करून घेऊया, थोडेसे भाजून घेऊया, म्हणजे त्याची टेस्ट खाताना जरा चांगली लागते, आणखीनच चांगली टेस्ट होते. त्यामुळे मी आता इथं सांडगे पण थोडेसे या तव्यामध्ये भाजून घेते आहे आणि इकडे आपला हा मसाला बनतो आहे. आता बघा, आपला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण सर्व मस्तपैकी मिळून आलेलं आहे. आता आपण यामध्ये आता कांदा थोडासा चांगला नरम झालेला आहे. आता आपण यामध्ये हे जे आपण भाजून घेतलेले आहे सांडगे ते आता पहिले आपण याच्यामध्ये ओतून घेऊया.
आता मी यामध्ये हे सगळे सांडगे टाकून घेतलेले आहे. आता मी याला चांगले फिरून घेते आणि यामध्ये आता मी सुके मसाले घालते. आता मी यामध्ये हळद टाकली आणि हे आपलं घरी बनवलेलं लाल तिखट टाकलं आणि त्याच्यामध्ये मी म्हणून मीठ पण टाकलं. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आणि आता हे सांडगे शिजवायला मी यामध्ये पाणी घालते, म्हणजे आपले सांडगे चांगल्या प्रकारे शिजते. आता मी या सांडग्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालून घेते. आता आपले सांडगे तयार झालेले आहेत. त्याला मी 2 मिनटं वाफ येण्यासाठी परत त्याला जरा झाकून ठेवते. अशा प्रकारे आपल्या सांडग्याची भाजी खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. बघा कशी झालेली आहे सांडग्याची भाजी. आणि तुम्ही मला नंतर कमेंट्स करून सांगा मी कशी बनवली ती.